ब्रोकिंग इंडस्ट्री आणि काही स्टॉक संपतायत, काय कारण आहे? एकापेक्षा एक स्टॉक आदळताना आपल्याला पाहायला मिळतात. नेमकं या कंपन्यांच्या आत काय सुरू आहे? खरंच ही इंडस्ट्री व्हॉल्यूममुळे संपेल का? खरंच या इंडस्ट्रीमध्ये पुढे ग्रोथ येणार नाही का? जर sebi हात धुवून यांच्या मागे लागले तरी हे ग्रो कसे करणार? आणि यांची बॉटम लाईन म्हणजेच प्रॉफिट्स ड्रॉप होताना आपल्याला पाहायला मिळतात. पन्नास साठ साठ टक्के प्रॉफिट्स ड्रॉप झाले काही कंपन्यांचे. आता हेच ड्रॉप झालेले प्रॉफिट कसे भरून काढणार आणि जेव्हा ते भरून काढतील त्याच्यानंतर त्याची पुढे ग्रोथ होऊ शकते का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे पहिला चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि अशाच व्हिडिओ पाहत राहा. सगळ्यात महत्त्वाचा डिस्क्लेमर, या व्हिडिओमध्ये मी कुठल्याही प्रकारे बाईंग सेलिंगचं रिकमेंडेशन देत नाही आहे. तुम्हाला जो कुठला स्टॉक बाय सेल करायचा असेल तो तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून करा, कारण हा व्हिडिओ फक्त एज्युकेशन पर्पजसाठी आहे. नेमकं ही इंडस्ट्री चालते कशी हे पहिला समजून घेऊया. उदाहरणार्थ तुमच्याकडे एक लाख रुपये जर असतील आणि त्या एक लाख रुपयांचा वापर करून जर तुम्ही ट्रेड करणार आहात, जर तुम्ही दिवसाला दोन ट्रेड करताय, मी एक लाख रुपयांचे शेअर्स बाय केले, प्रॉफिट लॉस जे काय असेल ते मी घेतलं, परत दुसरा ट्रेड केला, त्याच्यावर मी थोडंफार प्रॉफिट किंवा लॉस केला, असं मी रोज दोन ट्रेड घेतोय. रोज दोन प्रमाणे वीस दिवसाचं ट्रेडिंग जर मी पकडलं तर टोटल चाळीस ट्रेड माझे एका महिन्यामध्ये होणार आहेत. I am talking about purely traders. मी कुठल्याही प्रकारे इन्व्हेस्टमेंटबद्दल आता बोलत नाहीये. एक लाख रुपयांचं बाईंग, एक लाख रुपयांचं सेलिंग, which is दोन लाख रुपयांचा व्हॉल्यूम, एका दिवसामध्ये चार लाख रुपयाचा व्हॉल्यूम आणि वीस दिवसांमध्ये ऐंशी लाख रुपयाचा व्हॉल्यूम. मी वीस तीस पंचवीस वर्षापूर्वी वगैरे बोलतोय तर त्यावेळेला ब्रोकर्स चार्ज करायचे झिरो पॉईंट पाच टक्के, एक टक्का, झिरो पॉईंट तीन टक्के लोएस्ट म्हणतोय मी, आपण लोएस्ट पकडून चालू झिरो पॉईंट तीन टक्के, जे की आजही बरेच ब्रोकर चार्ज करतात. जर झिरो पॉईंट तीन टक्के जर माझे ब्रोकरेज चार्जेस असतील तर ओव्हरऑल एक लाख रुपयांच्या कॅपिटलवर माझं फक्त ब्रोकरेज, मी कुठल्याही प्रकारे एस टी टी, बाकी सगळे गव्हर्नमेंटचे charges, G S T, P S T या सगळ्याबद्दल मी बोलत नाही किंवा एक्सचेंजच्या चार्जेसबद्दल बोलत नाही, ते यामध्ये वेगळेच असतील. I am purely talking about brokerage. आणि हे ब्रोकरेज होतं एक हजार, दोन हजार, पाच हजार नाही, चोवीस हजार रुपये. एक लाख रुपयाच्या कॅपिटलवर चोवीस हजार ब्रोकरेज म्हणजे चोवीस टक्के मी ब्रोकरला देत होतो. आणि हाच गॅप बऱ्याच ब्रोकरना दिसायला लागला, बऱ्याच लोकांना दिसायला लागला आणि हाच लोकांचा मेन पेन पॉइंट बनला. कारण जेव्हा हा बिझनेस ब्रोकरना दिसायला लागला तर एकापेक्षा एक ब्रोकर्स मार्केटमध्ये यायला लागले, कारण यामध्ये पैसा होता. पण लोकांना कळायला लागलं की आता यामध्ये आपला लॉस होतोय, आपल्याला एकदम डिफेन्सिव्हली जायला पाहिजे, अदरवाईज आपण यामध्ये फसणार. आणि दोन हजार दहामध्ये कामत ब्रदर्सनी हेच ओळखलं आणि झिरोधाची स्थापना झाली. झिरोधाने जेव्हा या बिझनेसमध्ये पाय ठेवला तेव्हा त्यांनी एक काम केलं, त्यांना कळून चुकलं होतं की ऐंशी ते नव्वद टक्के व्हॉल्यूम ट्रेडिंगमधून येतो. क्लिअर आहे, ट्रेडिंगमधून पैसा येतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यांना कळली की डिलिव्हरीमध्ये मिनिमम व्हॉल्यूम आहे, त्यावर जास्त फोकस करण्याची गरज नाही. म्हणून त्यांनी गेम केली की डिलिव्हरी कंप्लीट फ्री करून टाकली. म्हणजे जर तुम्ही लॉंग टर्मसाठी स्टॉक बाय करून सेल करणार असाल तर एकही रुपया ब्रोकरेज लागणार नाही, जे की एक टक्क्यापर्यंत ब्रोकरेज त्यावेळेला घेतलं जात होतं. त्याला कुठलंच लिमिट नव्हतं, कुठली एवढ्या प्रकारची बंधनं नव्हती आणि sebi त्या प्रमाणात ॲक्टिव्हही नव्हती. त्यामुळे झिरोधाकडे लोक अट्रॅक्ट होऊ लागले. झिरोधाने सांगितलं हे चोवीस हजार जाणार आहेत ना, नका घालू. एक ट्रेड एक लाखाचा घ्या, दहा लाखाचा घ्या, पन्नास लाखाचा घ्या, कोटीचा घ्या, शंभर कोटीचा घ्या, मला फक्त वीस रुपये द्या. याची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा लक्षात घ्या, जिथं मी चोवीस हजार रुपये पे करणार होतो तिथं फक्त माझ्याकडून सोळाशे रुपये जाणार आहेत. कारण एका ट्रेडला बाय करताना वीस रुपये, सेल करताना वीस रुपये, आणि तो पण एक लाख कॅपिटलचा होता. म्हणून जर हाच दहा लाखाचा असता तरी सुद्धा माझे सोळाशे रुपयेच गेले असते, because single trade execute होतो आणि त्याचे चार्जेस हे जाणार होते. परिणामी झिरोधाकडे चांगली टेक्नॉलॉजी होती, चांगली टीम होती, I T infrastructure strong होतं, ॲप जबरदस्त बनवलेलं होतं, वेब जबरदस्त होता आणि बाकी ब्रोकर्सकडे एवढी चांगली टेक्नॉलॉजी नव्हती. आणि म्हणूनच झिरोधाने व्हॉल्यूम गेन करायला सुरुवात केली आणि मेजर ट्रेड्स हे झिरोधावरून एक्झिक्यूट होत होते. परिणामी झिरोधाची ग्रोथ ड्रास्टिकली होताना आपल्याला पाहायला मिळाली. सगळं काही सुरळीत चालू होतं, प्रत्येकजण ट्रेडिंग करण्यासाठी इंटरेस्टेड होता. त्यातच आला कोविड. कोविड आल्यानंतर ऑलमोस्ट ऐंशी ते नव्वद टक्के व्हॉल्यूम फक्त फ्युचर्स अँड ऑप्शनमधून येत होता. पर्टिक्युलरली ऑप्शनमध्ये जास्त ट्रेड होत होते. लोकांना घरी बसून करायचं काय, काहीतरी चार पैसे यायला पाहिजेत. ऑलरेडी जॉब गेलाय किंवा ऑलरेडी मला घरी बसावं लागलंय, सॅलरी बंद झाली आहे, अखंड देश घरामध्ये होता आणि त्यातच सुळसुळाट झाला ऑप्शन्सचा, फ्युचर्सचा, आणि प्रत्येकजण घरी बसून ट्रायल अँड एररवर ट्रेड करू लागला. आता ट्रेड करतोय तर डेफिनेटली शिकणं गरजेचं आहे. शिकू लागले, ट्रेड करू लागले आणि यामधूनच ब्रोकरचा फायदा वाढायला लागला. नव्वद टक्के व्हॉल्यूम फ्युचर्स अँड ऑप्शनमधनं येत होता. डिलिव्हरी फ्री आहे म्हणून झिरोधा त्यांना अट्रॅक्ट करत होता. परिणामी बाकी सगळ्या ब्रोकर्सना पण या सर्व्हिसेस देणं भाग पडलं, पण त्या सगळ्या ब्रोकरना या एन्व्हायरमेंटमध्ये सर्व्हाइव्ह करणं सोपं नव्हतं. याच्यामागे महत्त्वाचं कारण आहे की ऑफलाईन प्रेझेन्स. डिस्काउंट ब्रोकर हा वीस रुपये घेतो आणि फुल सर्व्हिस ब्रोकर पर्सेंटेजमध्ये चार्ज करतो. जर फुल सर्व्हिसच या शब्दातच अर्थ आहे की ब्रोकरना प्रत्येक लोकेशनला स्वतःचं ऑफिस ओपन करावं लागतं आणि स्वतःचं ऑफिस ओपन करणं प्रत्येक लोकेशनला म्हणजे एक्सपेन्स तुफान होणं. झिरोधाचे फक्त दोन ऑफिसेस आहेत आणि मेजरली एकच जे बेंगलोरमध्ये आहे. त्यामुळे त्यांनी कॉस्ट खूप कमी केलेली आहे स्वतःची. आणि जर कॉस्टच कमी असेल, लागतच कमी असेल तर प्रॉफिट मार्जिन वाढतं. टॉप लाईनमधून जे काही येणार आहे ते बॉटम लाईनमध्ये कन्वर्ट होण्यास वेळ लागत नाही आणि म्हणून झिरोधाची ग्रोथ चांगली झाली. पण sebiच्या निदर्शनास हे आलं की ऑलमोस्ट त्र्याण्णव टक्के लोक ऑप्शन्समध्ये लॉस करतायत आणि त्यामुळे सेबीनं वेगवेगळी बंधनं आणायला सुरुवात केली. लोकांना अवेअर केलं, पण लोक काय सुधरेनात. म्हणून सेबीनं एक काम केलं की डायरेक्ट एक्सपायरीज कमी करायला सुरुवात केली, व्हॉल्यूम ड्रॉप होईल यावर फोकस केला, चार्जेस वाढवले. बरं एवढंच नाही, अजून सुद्धा एक्सपायरीज कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे ब्रोकरचा रेव्हेन्यू वीस टक्क्यापासून साठ टक्क्यापर्यंत खाली जाताना आपल्याला पाहायला मिळतो. मग यामध्ये प्रत्येक ब्रोकरनी कमेंट केली, मग ते झेरोधाचे निखिल कामत असो किंवा ग्रोवाले असो, एंजलवाले असो किंवा ज्या लिस्टेड कंपन्या आहेत त्यांच्या बॅलन्स शीट असो, त्यामधून क्लिअरली इंडिकेट होत आहे की मॅक्सिमम व्हॉल्यूम ड्रॉप होतोय. आता हा ड्रॉप होणारा व्हॉल्यूम बिझनेसना खाऊ शकतो का? जर तुम्ही वेगवेगळ्या कंपन्यांची बॅलन्स शीट बघितली, फॉर एक्झाम्पल एंजल वनची बॅलन्स शीट, जे एंजल वन पंधराशे कोटीला जाऊन पोहोचलं होतं कन्सिस्टंटली दोन हजार बावीसमध्ये सहाशे ब्याऐंशी कोटी क्वार्टरबद्दल बोलतोय मी, जून क्वार्टर, तो डायरेक्ट दोन हजार चोवीसचा जून क्वार्टर चौदाशे पाच कोटीवर येऊन पोहोचला, नंतर तो पंधराशेवर पोहोचला, पण तिथून हा डिक्लाइन होत अकराशे कोटीवर आलेला पाहायला मिळतो. पन्नास टक्के ऑलमोस्ट रेव्हेन्यू यामध्ये ड्रॉप झालेला पाहायला मिळाला. मग जेव्हा एखादा स्टॉक चांगला परफॉर्म करत असतो, जेव्हा एखादं सेक्टर चांगलं परफॉर्म करत असतं, तेव्हा त्यांना हायेस्ट पीई दिला जातो. एंजल वनचा पीई जर तुम्ही बघितला तर तो हायेस्ट पीकवर होता थर्टी सिक्स, छत्तीसला, पण तो परत वीसवर आला आणि लो त्यानं गाठला होता तेराचा. पन्नास टक्क्यांनी पीई रेशो खाली येताना पाहायला मिळाला. जेव्हा एखाद्या कंपनीमध्ये जास्त ग्रोथ दिसते, पोटेन्शियल दिसतं आणि ती कंपनी ब्लास्ट होणार असते, अशा केसमध्ये त्यांना हेवी पीई दिला जातो, मोनोपॉली कंपनी समजली जाते आणि अशा कंपन्यांना वेटेज जास्त दिलं जातं आणि म्हणून त्या कंपन्यांचा पीई हेवी असतो. पण जेव्हा एखाद्या कंपनीचा पीई खाली येतो तेव्हा समजून जायचं लोक त्या गोष्टीला कमी प्रीमियम मानू लागले आहेत. जी प्रीमियम वस्तू होती ती हळूहळू हळूहळू कॉमन बनू लागली आहे आणि याचं कारण आहे की हा बिझनेस डिक्लाइन होतोय. मग होणारा डिक्लाइन बिझनेस तुम्ही कितीही कंपन्या बघू शकता, Nuvama बघू शकता. आता नुवामाच्या केसमध्ये सहाशे कोटीवरून हा अकराशे कोटीला मेजर डिक्लाइन दिसत नाही. मग याच्या मागे कारण काय? तर या वेगवेगळ्या बॅलन्स शीट तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या कंपन्यांच्या. मग यामध्ये मोतीलाल ओसवाल आहे, थ्री सिक्स्टी आहे, थ्री सिक्स्टी वन हा I F एलचाच एक आर्म आहे, I F L wealth म्हणू शकता. याच्या बॅलन्स शीटमध्ये जर तुम्ही लक्षपूर्वक बघितलात तर तुम्हाला एक ग्रोथ कन्सिस्टंटली पाहायला मिळते. Same goes with I F L finance, त्याचबरोबर I F L capital सुद्धा तुम्हाला ग्रो करताना दिसेल आणि तुम्ही कंपेअर करू शकता मोतीलाल ओसवाल सोबत सुद्धा. मोतीलाल ओसवाल काही महिन्यातच पुन्हा रिकवर करताना आपल्याला पाहायला मिळाला. दोन हजार चोवीस जूनमध्ये तेवीसशे कोटीचा बिझनेस परत अठ्ठावीसशे कोटीचा बिझनेस सप्टेंबरमध्ये, त्यानंतर एकोणीसशे अकराशे पन्नास टक्के व्हॉल्यूम ड्रॉप आणि म्हणूनच मोतीलाल ओसवाल खूप जास्त क्रॅश झाला होता. पुढच्या क्वार्टरमध्ये सत्तावीसशे कोटी क्रॉस करत जून दोन हजार पंचवीसमध्ये बॉटम लाईन सुद्धा त्यांची अकराशे त्रेसष्ट कोटी होती, जो मागचा क्वार्टर त्यांचा त्रेसष्ट कोटी लॉस दाखवत होता. यामधून एक चित्र क्लिअर झालं की आता करायचं काय, बिझनेस तर डिक्लाइन आहे, sebi तर आपलं ऐकणार नाहीये, मग आपण आपल्या बिझनेसला कसं सर्व्हाइव्ह करायचं? यासाठी या कंपन्यांनी वेगवेगळे पैतरे आजमायला सुरुवात केली. मग यामध्ये कोणते कोणते ऑप्शन्स आहेत, तर त्यांनी सुरुवात केली म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशन. मास लेवलला म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशन करायला सुरुवात केली, कारण आता mutual fund is the future. जसं आपली कंपनी Richmee ग्रो का होतीये, कारण रिचमीमध्ये mutual funds हाय लेवलला सेल होतात, आपल्याला एवढे सारे अवॉर्ड्स मिळतात आणि हे आपण ओळखलं होतं दहा वर्षापूर्वीच. म्हणून आज Richmee एवढा चांगला सक्सेसफुल ब्रँड बनलाय. शून्य रुपयाची गुंतवणूक करून सुरुवात केलेली होती. हळूहळू थोडे थोडे पैसे लावत लावत आम्ही याला ग्रो करत गेलो आणि तिथून पुढे हा एवढा मोठा बिझनेस बनवू शकलो. आणि म्हणून मी या बिझनेसबद्दल तुम्हाला खूप डीपली काही गोष्टी सांगू शकतो. म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय, एका कंपनीचा म्युच्युअल फंड तुम्ही विकणं, तुम्ही तुमच्या क्लायंटला सांगता हा म्युच्युअल फंड कसा आहे, तो कसा आहे, त्यानंतर ते म्युच्युअल फंड विकले जातात आणि विकल्याच्या बदल्यात तुम्हाला काही अर्निंग होतं. पण या कंपन्यांना अजून पुढे जायचं होतं, त्यांनी डिस्ट्रीब्युशन सुरू केलं, लोकांना प्लॅटफॉर्मवर आणायला सुरुवात केली. एकदा हे लोक प्लॅटफॉर्मवर आले की आता त्यांनी स्वतःची ए एम सी बनवली, ॲसेट मॅनेजमेंट कंपनी. जसं ग्रो आधी म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्यूट करत होता, आता स्वतःची ए एम सी बनवली. एंजल One डिस्ट्रीब्युशनमधून स्वतःची A M C, same goes with Zerodha, Samco, या सगळ्यांनी हेच चालू केलं. मे बी Richmee सुद्धा पुढे जाऊन हेच करू शकते. आणि आपल्या क्लायंटची टेस्ट काय आहे हे त्यांना ऑलरेडी माहिती होतं, त्याच टेस्टचे प्रोडक्ट बनवून त्यांनी लोकांना अजून जास्त अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे झालं म्युच्युअल फंडचं आर्म. त्यानंतर ॲडवायझरी सर्व्हिसेस त्यांनी चालू केल्या. मोतीलाल ओसवाल वगैरे ॲडवायझरीमध्ये खूप चांगलं काम करतायत आणि मोठ्या लेवलला ग्रो पण करतायत. Nuvama वेल्थ सुद्धा खूप चांगलं यामध्ये काम करतोय. I F L सुद्धा खूप चांगलं यामध्ये काम करून ग्रो करण्याचा प्रयत्न करतोय. परिणामी पी एम एस असेल, ए I F असेल, या व्हर्टिकल अंडर सुद्धा त्यांनी ग्रो करायला सुरुवात केली. इन्शुरन्स इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी आपले स्वतःचे पैतरे आजमायला सुरुवात केलेली आहे आणि याच मल्टिपल वेजमधून त्यांच्याकडे पैसे येतात. लोनचं डिस्ट्रीब्युशन, इन्व्हेस्टमेंट, एफ डीज अशा अनेक प्रोडक्ट ते ॲड करत गेलेले आहेत. आपल्याही कंपनीची सुरुवात त्यासाठीच झाली होती. All financial services under one roof देण्याचं आम्ही काम केलं आणि रिचमीला ग्रो करत गेलो. तुम्हाला शंभर ठिकाणी जाण्याची गरज नाही, एकच आर एम, एकच कंपनी, एकच ठिकाण, कोल्हापूर राजारामपुरी. सो लोक इथं येतात, इन्व्हेस्ट करतात, कॉल करतात, इन्व्हेस्ट करतात, प्रत्येक प्रोडक्ट घेतात आणि आमची टीम त्यांना हेल्प करते की तुम्ही नेमकं काय बाय करायला पाहिजे. सो याच थॉट प्रोसेसने काम करणं गरजेचं आहे आणि हे फ्युचर आहे. तुम्हाला थोडेसे ब्रोकिंगचे चार्जेस भविष्यात वाढताना पण पाहायला मिळतील. डिलिव्हरीसाठी सुद्धा ब्रोकरेज वाढवताना बऱ्याच कंपन्या तुम्हाला पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये ग्रोनी वाढवलेले आहेत काही चार्जेस, त्याचबरोबर तुम्ही अपस्टॉक्सनी वाढवलेले चार्जेस बघू शकता, एंजल वननी काही चार्जेस वाढवलेले तुम्ही बघू शकता, I F एलनी वाढवलेले, मोतीलाल ओसवालचे चार्जेस तुम्ही बघू शकता. सो डिलिव्हरीवर पुन्हा यांचा फोकस आलेला आहे आणि त्या प्रकारचे प्लॅन यांनी लॉन्च केलेले आहेत, कारण इन्व्हेस्टमेंट is the future हे या लोकांना कळून चुकलेलं आहे. सो सिम्पल वर्ड्समध्ये मी सांगू शकतो, एक चांगल्या लेवलचा स्टॉक या कॅटेगरीमध्ये काम करणारा, ज्यानं स्वतःला इम्प्रूव्ह केलंय, डेव्हलप केलंय, मल्टिपल कॅटेगरीमध्ये एंट्री केली आहे, ते सगळे लोक अजून ॲग्रेसिव्हली ग्रो करू शकतात, कारण त्यांच्या मीटिंग्समध्ये आणि त्यांच्याशी बोलताना बऱ्याच गोष्टी आम्हाला क्लिअर झालेल्या आहेत की ते काय डायरेक्शनने जात आहेत. सो चांगला स्टॉक, चांगली कंपनी निवडा जे वेगवेगळ्या ॲसेट क्लासमध्ये काम करतायत, वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये काम करतायत आणि त्यामधून चांगला रेव्हेन्यू ते जनरेट करू शकतात, ज्यामध्ये त्यांना व्हॉल्यूमसुद्धा चांगला दिसतोय. अशा ए एम सीजना, अशाच ब्रोकर्सना आणि अशाच कंपन्यांना चूज करून तुम्ही सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता आणि त्यामधून खूप चांगली वेल्थ लॉंगर रनमध्ये बनवू शकता. No doubt stock market risky आहे, अप अँड डाऊन होत असतं, पण योग्य लेवलला आणि त्यांच्या वाईट वेळेमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करणं हे खूप गरजेचं असतं. I hope तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाले असतील, त्यामुळे हा व्हिडिओ मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचवा आणि या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. Stay tuned and stay positive.